भावची जिंजर होतं या योजनेचा असं समजतो अशा पद्धतीने भाऊने या सहाव्या टप्प्याची योजना केलेली आहे आणि भाव नसताना उद्घाटन घेणं आम्हा सारख्याला वाईट वाटते परंतु काळ काय थांबत नसतोय पुढे जाणं हे आमचं कर्तव्य आहे आणि मला वाटतं भाव नसताना हा कार्यक्रम एवढा मोठा पार करणं की जेवढी आमच्या जबाबदारी आहे तेवढीच जबाबदारी सगळ्या कार्यकर्त्याबाई म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही निश्चितपणानं दोन तारखेला आम्ही जसं भाव असताना कार्यक्रम होत होता त्याच पद्धतीनं दोन तारखेला आम्ही कार्यक्रम करू सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी या दोन तारखेच्या जा कार्यक्रमाला जास्तीत जास्त लोक उपस्थित करावीत तुम्हाला हाडांचा त्रास आहे विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय मग आहे ना विटातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल आमच्या उपलब्ध सुविधा डिजिटल एक्सरे सुसज्ज ऑपरेशन थिएटर स्पोर्ट्स मेडिसिन दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया जॉईंट रिप्लेसमेंट उपचार फ्रॅक्चर ऍक्सिडेंट वरील उपचार व शस्त्रक्रिया मणक्याच्या आजार फिजिओथेरपी स्पेशल सेमी स्पेशल जनरल रूम कॅशलेस इन्शुरन्स सेवा उपलब्ध तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपामिओपॅथिक क्लिनिक हे आमचा पत्ता ऑर्थोपेडिक हॉस्पिटल विटा पत्रकार परिषदेच्या सुरुवात करण्यापूर्वी मी सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो अनिल बहुंच्यावरती प्रेम करणारे त्यांच्या बरोबर गेले अनेक वर्ष काम करणारे भाऊंचे सर्व सहकारी माझे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक सर्व माझे युवक सहकारी या सर्वांचं मी स्वागत करतो एवढ्या मोठ्या स्वरूपात पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढंच कि ज्या योजनेसाठी भाऊ पूर्ण आयुष्य जगले त्या योजनेचा शेवटचा टप्पा टेंबू योजनेचा सहाव्या टप्प्याची प्रशासकीय मान्यता टेंडर आणि वर्क ऑर्डर काही दिवसापूर्वी पूर्ण झाली होती आणि मतदारसंघामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना एक उत्सुकता होती की ह्या योजनेचं काम कधी सुरू होणार आणि त्या योजनेचा कामाचा शुभारंभ करण्यासाठी मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा दादा आदरणीय शंभूराज जसाई साहेब आदरणीय उदयजी सामंत साहेब हे सर्व मंत्रिमंडळातले मंत्री आणि काही मान्यवरांच्या हस्ते दिनांक दोन ऑक्टोबर रोजी या टेंबू योजनेच्या सहाव्या टप्प्याचं भूमिपूजन आपण विट्या शहरामध्ये कार्यक्रम मोठा घेतो आहे आणि सगळ्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मोदयांच्या उपस्थितीमध्ये सुळेवाडी येथे रेवानगर येथे जिथं पंप हाऊस आहे त्या पंप हाऊसच्या ठिकाणी चा भूमिपूजन होईल आणि भूमिपूजनानंतर महात्मा गांधी विद्या मंदिर या शाळेच्या ग्राउंडवरती तिथं शेतकरी मेळावा मोठ्या स्वरूपामध्ये घेण्याचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी घेतला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी ज्याला निमंत्रण द्यायला गेलो त्याला दोघांनीही निमंत्रण त्या ठिकाणी स्वीकारलंय आणि दोन ऑक्टोबर रोजी हो हा कार्यक्रम सकाळी दहा वाजता आपल्या महात्मा गांधी शाळेवरती आपण पूर्ण करतोय ज्या योजनेसाठी भाऊनी अख्खा आयुष्य जगले म्हणजे अगदी शेवटच्या श्वासापर्यंत ही योजना पूर्ण पूर्णत्वास जावी आणि मतदारसंघातल्या एक ना एक गाव त्या ओलिता खाली आलं पाहिजे या भूमिकेतनं भाऊनी ती योजना मांडली पाठपुरावा केला जगले त्या योजनेचं पूर्णत्वास जात असताना आम्हाला सर्वांना आनंद होतोय की त्यांच्या पश्चात ही योजना पूर्ण करण्यासाठी समोर बसलेली सगळे नेते ने मंडळी कार्यकर्ते यांनी अतिशय ताकदीने प्रयत्न केला आणि ह्या मतदारसंघातल्या सगळ्या गावांना पाणी देण्याची भूमिका आपण पूर्ण करतोय मी मागच्या प्रेसमध्ये ज्याला वर्कआउट झाली होती त्यावेळेला काही गावांचा उल्लेख केला होता मी तुम्हाला आता पूर्ण कुठल्या कुठल्या गावांना पाणी जाते काही गावांना पहिल्यांदाच जाते काही गावांना अंशतः यांना गेले आणि अजून काही गावांना देणं अपेक्षित होतं त्या सगळ्या गावांना आपण मी तुम्हाला नावं वाचून दाखवते खानापूर तालुक्यामध्ये विटा विटा आपला काही भाग आहे म्हणजे शिवमल्लार पासून एक वितरेका निघणार आहे आपला मुंडेमळा मेटकरी मळा या सगळ्या ना आणि निवडीचा काही भाग आहे सुळेवाडी म्हणजे रेवानगर विटा गुंफा गारडीचा काही भाग आहे भांबर्डे वासुंबे आता वासुंबेला जरी तलावात पहिलं पाणी गेलं असलं तरी फुलबागेतून आपण त्या ओढ्यापासून तलावापर्यंत पूर्ण आपण त्या लाईनमध्ये कव्हर करतोय गाडगेवाडी कुर्ली आता कुर्लीला पूर्वी पाणी गेले पण आत्ता जो दुष्काळ पडला होता आणि पाणी देत असताना खूप ओढा झाली ती ताण टाळण्यासाठी नव्यानं आपण काही भागांना नव्या पाईपलाईन टाकून त्यात देतो त्यात गाडगेवडे कुर्ली पारे बामणी चिंचणी रेनावी रेवणगाव आता रेनावी रेवणगावला पहिल्यांदाच पाणी जाते म्हणजे त्यांना अजून टेंबूचं पाणी मिळालेलं नाही दोंडगेवाडी ऐनवाडी जकीनवाडी जाधववाडी गोरेवाडी बलवडी खानापूर प्रॉपर खानापूर पोसेवाडी गोटी खुर्द गोटी बुद्रुक बडकेवाडी आणि ह्या योजनेचा सहा ब म्हणून एक पार्ट आहे जे बानूरगड हा सगळ्यात उंचावाचं ठिकाण आहे आपल्या मतदारसंघातलं किंवा जिल्ह्याचं म्हणलं तरी काही होणार नाही त्या ठिकाणी पाणी देण्यासाठी ह्या सहा ब म्हणून पळशी उपसा सिंचन म्हणून एक योजना आहे त्या पळशी उपसा सिंचन मधून म्हणजे पळशीला एक पंप हाऊस होईल आणि त्या पंप हाऊसमधून पळशी बांदुरगड वाडी आणि कुसबावडे म्हणजे अगदी उंचीच्या ठिकाणी सुद्धा पाणी देण्याचा जो भाऊंचा मानस होता तो या योजनेतून पूर्ण होतोय तासगाव तालुक्यामधले म्हणजे एकवीस गावातली जी मतदारसंघातली आहे त्यातली तुम्हाला काही गावं मी वाचून दाखवते पाडळी धामणी हातनोली हातनूर नरसेवाडी कचरेवाडी किंदरवाडी दोंडेवाडी विजयनगर पेड मोराळे आणि मांद्रेचा दत्तनगर म्हणून जो भाग आहे त्या दत्तनगरपर्यंत पाणी देण्याच्या या योजनेतून पूर्ण होते आहे आणि आटपाडीमधनं कामत एक जात कामत वितरेकेचं जा काम सुद्धा त्या दिवशी शुभारंभ या सहाव्या टप्प्याच्या निमित्तानं होणार आहे कामत वितरेमधून आठपाडी तालुक्यातली पूर्व भाग जो आहे त्याच्यामध्ये आंबेवाडी असेल बोंबेवाडी असेल राजेवाडी खंजोळवाडी लिंगिवरे पुजारवाडी पांढरेवाडी आणि उंबरगाव ही गावं त्या कामत वितरेकेतनं पुढं जात आहेत आणि या सहाव्या टप्प्यामध्ये परत नव्याने समावेश मान खाटाव वितरेका म्हणून जे आहे मी मानखाटाव तालुक्यातलं काय तुम्हाला सांगणार नाही पण आपल्या मतदारसंघातली आटपर तालुक्यातली काही गावं त्या खटावच्या भागामध्ये येतात त्याच्यामध्ये विभुतवाडी गोळेवाडी पिंपरी बुद्रुक घरनिकी आणि कुरुंदवाडी ही गावं त्या मानखाटाच्या वितरेकीमध्ये येतात आपल्यातला काही भाग जो राहिला म्हणजे आपल्या भिकवडी बुद्रुकला भवरगावला जो भाग राहिला तो सुद्धा मानवितरेकेच्या भागातनं पूर्ण होते ह्या काळामध्ये साळामध्ये त्यावेळेची मान्यता झाली होती आणि आज ते स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण होते काही कॉन्ट्रॅक्टरनी त्या ठिकाणी कामाची सुरुवात करण्यासाठी सपाटीकरण लाईनआउट करायला के सुरुवात केलेली आहे मला असं काही ठिकाणी पाईप द्यायला सुरुवात झालेली आहे म्हणजे जो शब्द भाऊने दिला होता भाऊंच्या कार्यकर्त्यांनी दिला होता ते शब्द खऱ्या अर्थानं आपण मतदारसंघातला आता एकही गाव असं राहत नाही की कुठं त्या भागामध्ये वंचित राहते काही टेंडरमध्ये काही जादाची पाईपलाईन पकडलेली आहे म्हणजे समजा प्लॅन मध्ये नाहीये पण त्या भागाला पाणी देणं शक्य आहे अशा टक्क्याने देण्यामध्ये सुद्धा आपण काही ठिकाणी पाईप वाढवून घेतलेले आहे माझं तुमच्या माध्यमातून मतदारसंघातल्या सगळ्या गावांना खास करून ज्या गावांना पाणी जाते त्या सगळ्या गावांना मी तुमच्या माध्यमातून निमंत्रण करतोय की दोन तारखेच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी शेतकरी मिळायसाठी उपस्थित राहावं मोठ्या संख्येनं आपण तो कार्यक्रम उपस्थित राहून पार पाडूया आणि जे स्वप्न म्हणजे खऱ्या अर्थानं ही भाऊंना खरी श्रद्धांजली आहे म्हणजे कोण कोणाचं काम कशा मार्गाने बघेल मला माहित नाही पण भाऊंचं स्मारक काय असं ते टेंबुरना ही भाऊंचं स्मारक आहे आणि सहावा टप्पा ही त्यांच्या आयुष्याचं शेवटचं ध्येय होतं आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले आणि ते ध्येय पूर्णत्वास जात आहे दोन तारखेला सहाव्या टप्प्याचं भूमिपूजन होते सीएम डी सी एम साहेब दोघेही येत आहेत मी तुमच्या माध्यमातून सर्वांना कार्यक्रमाचा येण्यासाठी या ठिकाणी निमंत्रित करत आहे नमस्कार जे सुहासभाईने आता सांगितलं त्या पद्धतीनं येत्या दोन तारखेला सी एम साहेब आणि दोन्ही डी एम साहेब आणि काही मंत्रिमंडळातले मंत्री यांच्या समावेत जी भावचं आयुष्यातलं स सा, सगळ्यात शेवटचं स्वप्न होतं की प्रत्येक गावाला आणि प्रत्येकाच्या बांधाव पाणी गेलं पाहिजे आणि त्याच्या दृष्टीनं मला वाटतं सहाव्या टप्प्याची मंजुरी घेतली होती भाव नसताना आपल्याला सहाव्या टप्प्याची मंजुरी मिळाली पण प्रत्यक्षात मला वाटतं स्वतः भावनी फिरून अगदी योजना कशी असली पाहिजे जेणेकरून जी मागच्या काय टेंबूच्या योजनेमधल्या काही एखाद्या किरकोळ चुका असतील ती सहाव्या टप्प्यामध्ये ती चूक कुठं दिसता कामा नाही अशा दृष्टीनं मला वाटतं ही सहाव्या टप्प्याची योजना भावनी बनवली त्यामध्ये काही पाईपचं डिझाईन असेल मला वाटतं भाऊने त्याच्यामध्ये काही चेंज केलेत जी पूर्वीच्या पाईप होत्या एखादा लोड आला तर मला वाटतं ते जॉईनमध्ये निघणं किंवा पाईप फाटणं अशा प्रकारचा कुठलाही न होता नवीन पद्धतीचं डिझाईन करून नवीन पद्धतीचं अरवाल करून मला वाटतं स्वतः इंजिनियरपेक्षा मी भाऊच इंजिनीअर होतो या योजनेचा असं समजतो अशा पद्धतीने भाऊने या सहाव्या टप्प्याची योजना केलेली आहे आणि भाव नसताना उद्घाटन घेणं आम्हासारख्याला वाईट वाटते परंतु काळ काय थांबत नसतोय पुढं जाणं हे आमचं कर्तव्य आहे आणि मला वाटतं भाव नसताना हा कार्यक्रम एवढा मोठा पार करणं की जेवढी आमच्या जबाबदारी आहे तेवढीच जबाबदारी सगळ्या कार्यकर्त्याबाई म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही निश्चितपणानं दोन तारखेला आम्ही जसं भाव असताना कार्यक्रम होत होता त्याच पद्धतीनं दोन तारखेला मी कार्यक्रम करू सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी या दोन तारखेच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त लोक उपस्थित करावीत हीच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा